Sangli Lok Sabha मतदारसंघातील काँग्रेस अंतर्गत वादामुळे अखेर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मतदारसंघ सोडण्यात आला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना या निर्णयाबाबत आम्ही सर्वच नाराज आहोत, पण हा निर्णय काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे, तो व्यापक पद्धतीचा आहे, त्यामुळे छातीवर दगड ठेवून मी हा निर्णय स्वीकारला स्वीकारत असल्याचे म्हटले आहे. यावरूनच सांगलीतील काँग्रेस पक्षाच्या प्रगतीबाबत काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या कर्तृत्वाचा आलेख लक्षात येतो. खासदार राजू शेट्टी यांनी तर सांगलीत नुकतीच पत्रकार परिषद घेऊन सांगली लोकसभा मतदारसंघ वादग्रस्त बनवला जाणार असेल तर त्या मतदारसंघात आम्हाला रस नाही. आमचा सांगलीबाबत कधीही आग्रह नव्हता. शिर्डी किंवा बुलढाण्याच्या जागेबाबत आम्ही आग्रही होतो. भले तर दादा घराण्यातील उमेदवार द्यायला आम्ही तयार आहोत, असे सांगत खासदार राजू शेट्टी यांनी वसंतदादा घराण्याबाबत सहानुभूती दर्शवली आहे. असे सर्व वातावरण काँग्रेस आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेत असताना दुसरीकडे मात्र भाजप भाजपाच्या प्रचाराची गाडी सुसाट सुटली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सांगली लोकसभा मतदारसंघाचे मैदान कसे गाजणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. Bureau report.